शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण बघतो की विशाखापट्टणमजवळ तयार झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्राचा प्रभाव महाराष्ट्राच्या आणि खास करून दक्षिण भारताच्या अनेक राज्यांवर प्रभावी ठरलेला आहे. पूर्वेकडून वातावरण बदललं असून मान्सूनच्या परतीच्या प्रवासाची लक्षणं असलेला पाऊस महाराष्ट्रात सुरू झाला आहे. हा परतीचा पाऊसच आहे. राजस्थानमधून आता लवकरच मान्सूनचा परतीचा प्रवास भारतीय हवामान खात्याकडून जाहीर केला जाईल. त्यामुळे आणि आपण त्याचं प्राथमिक रूप बघतो आहोत. राजस्थान, पंजाब या भागातून, अगदी राजस्थानच्या आणि गुजरातच्या पश्चिमी भागातून पाऊस कमी झाला आहे. आपण बघतो की पूर्व भारतामध्ये देखील या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र आहे. दुसरं कमी दाबाचं क्षेत्र या भागावर असून हे आता अंतर्गत भागात सरकतंय. त्यामुळे एकूणच महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती आजपासून वाढणार आहे. जी एफ एस मॉडेलच्या अंदाजानुसार आज मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये काही विभागात ढगफुटी सदृश्य आणि अतिवृष्टीचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे मुसळधार पावसाची हजेरी आज या भागात लागू शकते. त्यामुळे या विभागातील नागरिकांनी सतर्क राहणं आवश्यक आहे. आपण बघतो की हे वातावरण उद्या पंधरा तारखेला देखील राहणार आहे आणि आपण हेही बघतो की या दोन दिवसामध्ये आपल्याला उत्तर भारतातून मोठ्या प्रमाणात मान्सूनला परतीचा प्रवास करण्याकरता पावसाची उघडीप तयार झाली आहे. त्यानंतर आपण सातत्याने हेही बघतो आहोत की महाराष्ट्रामध्ये जे अतिवृष्टीचं वातावरण आहे ते सोळा तारखेलाही राहणार आहे. मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र असं ते वाढणार आहे. हे वातावरणाची सतरा तारखेपासून जोर कमी होईल, परंतु सर्वदूर महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती राहणार आहे. हे वातावरण जवळपास मध्य प्रदेश, पूर्व राजस्थान आणि गुजरातपर्यंत पोहोचतंय. त्यामुळे जरी मान्सूनचा परतीचा प्रवास सुरू झाला तरी देखील त्याला रोखून ठेवण्याचं काम हे करणारे महाराष्ट्रामध्ये दरम्यानच्या काळात म्हणजे अठरा एकोणीसला थोडा पाऊस कमी असणार आहे. एकवीस तारखेला पुन्हा उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं थोडं पावसाचं प्रमाण वाढू शकतं. आणि आपण हेही बघतो की तेवीस तारखेपासून नवीन कमी दाबाचा प्रभाव महाराष्ट्रावर पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भ असं पावसाळी प्रमाण वाढणार आहे. त्यामुळे एकदम पाऊस उघडणार नाही हे जी एफ एस मॉडेलच्या अंदाजावरून स्पष्ट होत आहे.
ई सी एम डब्ल्यू F मॉडेलचंच न्यूमरिकल मॉडेल प्रिडिक्शनचं हा एक अंदाज आहे. या अंदाजामध्ये आपण साधारणपणे बघतो की पुढील हवामान कसं बदलतंय. महाराष्ट्रामध्ये पाऊस होणार आणि संपूर्ण भारताचा विचार करता हा पाऊस महाराष्ट्रामध्येच अधिक होणार आहे हे आता स्पष्ट झालं आहे. पूर्व भारत आणि महाराष्ट्र अशी त्याची कनेक्टिव्हिटी आहे. पण साधारणपणे जर आत्तापर्यंत सतरा तारखेपर्यंतचा विचार केला तर या भागात फक्त पाऊस आहे आणि महाराष्ट्र त्यामध्ये आहे, हे विशेष आहे. पुढील तारखांमध्ये आपण हे बघतो की बंगालच्या उपसागराच्या खास करून या दक्षिणी भागामध्ये पुढील पावसासाठी सपोर्टिव्ह अशा प्रकारचं वातावरण बनणार आहे आणि हे वातावरण या पावसास अनुकूल राहणार आहे आणि त्यामुळे दक्षिण भारताबरोबरच महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाणही या ठिकाणी वाढणार आहे. बंगालच्या उपसागरातून हे वातावरण महाराष्ट्रावर अधिक प्रभावी ठरणार आहे आणि त्यामुळे आणखी कमी दाबाची आणि तीव्र पावसाची प्रणाली तयार होण्यासाठी अजून वेळ आहे. अठ्ठावीस तारखेपर्यंतचा अंदाज आहे. मी माझ्या सर्व व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण इतर मॉडेलला केवळ प्रेझेंट करत असतो, परंतु आपल्यासाठी आणि आपल्या अनुभवानुसार E C M W F model आपल्यासाठी फार महत्त्वाचं आहे. आज पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या दक्षिणी भागात किंवा बहुतांश मराठवाड्यामध्ये, उत्तर कोकणामध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह तीव्र अतिमुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काही ठिकाणी ढगफुटी सदृश्य पाऊस होईल, अतिमुसळधार पाऊस होईल, सतर्क रहा. या अतिवृष्टीचं वातावरण या भागामध्ये पंधरा तारखेला राहणं अपेक्षित आहे. सोळा तारखेला देखील पश्चिम महाराष्ट्र, मराठवाड्यात अतिवृष्टीची शक्यता आहे. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि मध्य महाराष्ट्राच्या काही भागातून पावसाचा जोर कमी व्हायला सुरुवात होणार आहे. मात्र सोळा तारीख ही मोठ्या पावसाचीच आहे. सतरा तारखेपासून उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल, मात्र मराठवाड्याचा पूर्व भाग, संपूर्ण विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात स्थानिक वातावरण राहणार आहे. अठरा तारखेलाही स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला वातावरण बदलू लागलं आहे. दक्षिण भारतातही पाऊस वाढतोय. एकोणीस पासून पुन्हा पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात वाढायला सुरुवात होईल. वीस तारखेला पुन्हा पावसाचा प्रभाव वाढतोय. महाराष्ट्रात मध्यम ते अति मध्यम ते मुसळधार पाऊस महाराष्ट्रामध्ये होणार आहे. एकवीस तारखेला गुजरातपर्यंत हे पावसाचं वातावरण महाराष्ट्रावरून सरकतंय.
मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला एकवीस बावीस तारखेला महाराष्ट्रात बघायला मिळणार आहे. तेवीस तारखेलाही जोरदार पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे. पावसाची तीव्रता चोवीस तारखेला अधिक वाढते आहे. गोव्याच्या दरम्यान एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता आहे. पंचवीस तारखेला कोकण किनारपट्टीसहित पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी पावसाचा जोर पंचवीसला असणार आहे. सव्वीस तारखेपासून पावसाचा जोर थोडा दक्षिणेकडे सरकण्याची शक्यता आहे. सव्वीस तारखेला आपण बघतो उत्तर महाराष्ट्रातील काही भागातून पावसाचं विड्रॉल सुरू होऊ शकतं. सत्तावीस तारखेलाही बघतो आपण महाराष्ट्राच्या उत्तरेकडून, म्हणजे उत्तर महाराष्ट्र, पश्चिम विदर्भ, उत्तर मराठवाडा इथून सत्तावीस तारखेला पावसाचं प्रमाण कमी व्हायला सुरुवात होईल. मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण मराठवाडा, विदर्भ या ठिकाणी पाऊस राहणार आहे. मात्र पुन्हा एक आपण हवामानातला बदल असा बघतो की जरी पाऊस उघडतोय तरी अठ्ठावीस तारखेला आपल्याला पुन्हा महाराष्ट्र पावसाने व्यापलेला बघायला मिळतोय आणि ते पण विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये मोठे पाऊस बघायला मिळत आहेत. त्यामुळे लगेचच महाराष्ट्रातला पाऊस संपेल असं काही वातावरण ई सी एम डब्ल्यू पॉईंटने दाखवलेलं नाही आहे. जो विड्रॉल किंवा मान्सूनचा परतीचा प्रवास महाराष्ट्रात दाखवला जात होता तो जर पुन्हा अठ्ठावीस तारखेला वाढणार असेल तर महाराष्ट्रातून मान्सून इतक्या लवकर मागे जाणार नाही. महाराष्ट्रातील अतिवृष्टी संदर्भातील अंदाज अजूनही कायम आहे आणि हा अतिवृष्टीचा जो भाग आहे तो जवळपास महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये आहे. अजून देखील अजून देखील आपल्याला जवळपास महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये अतिवृष्टीचा अंदाज आहे, पण याचा सर्वाधिक प्रभाव हा मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण, मध्य महाराष्ट्र असा दाखवण्यात आला आहे. थोडा याचा प्रभाव उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात कमी दाखवण्यात आला आहे. मात्र मध्यम ते जोरदार पाऊस याही विभागात होणार आहे. आज पर्जन्य छायेच्या प्रदेशात चक्राकार स्थितीचा प्रभाव पडणार आहे आणि त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रापर्यंत याचा तीव्र प्रभाव राहणार आहे. त्यामुळे मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण हे महाराष्ट्राच्या बहुतांश भागात राहील. नाशिकसह अहिल्यानगर, पुणे, सातारा, सांगली भागात याचं प्रमाण अधिक राहण्याची शक्यता आहे. आपण बघतो आज मराठवाड्याच्या दक्षिणी भागामध्ये आणि पश्चिम महाराष्ट्रातही जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. आज रात्री उशिरापर्यंत हे पावसाळी वातावरण राहणार आहे.
पंधरा तारखेला देखील महाराष्ट्राच्या बहुतांश भागात, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, दक्षिण कोकण या विभागात जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. मराठवाड्याच्या दक्षिणी भागात आणि खास करून धाराशिव, लातूर, सोलापूर, बीड, अहिल्यानगरच्या काही भागात जोरदार पाऊस आज रात्री होणार, पंधरा तारखेला रात्री देखील होणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्राकडून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं, उत्तर कोकणातून पावसाचं प्रमाण कमी होऊ शकतं, परंतु पुणे पूर्व, सातारा पूर्व, सांगली आणि सोलापूर, बीड, अहिल्यानगरच्या भागात पावसाचा अंदाज कायम आहे. दरम्यान सोलापूर जिल्ह्यामध्ये, लातूर जिल्ह्यामध्ये आणि धाराशिवमध्ये अतिवृष्टीची शक्यता या तीन दिवसात कायम आहे. सतरालाही महाराष्ट्रात पाऊस राहील. उत्तर महाराष्ट्रात सतरा तारखेला थोडं पावसाचं प्रमाण कमी होईल. उत्तर कोकणात पावसाचं प्रमाण कमी होईल. नाशिक जिल्ह्यात पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. अठरा तारखेपासून महाराष्ट्राच्या उत्तरेकडून पावसाचा जोर ओसरेल, परंतु महाराष्ट्राच्या दक्षिणी पट्ट्यात पाऊस राहणार आहे. त्यामध्ये दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र या भागात पाऊस राहणार आहे. एकोणीस तारखेलाही पर्जन्यछायेच्या प्रदेशातील बहुतांश भागात पावसाचा जोर राहणार आहे. पुणे पूर्व, सातारा पूर्व, अहिल्यानगर, सोलापूर, सांगली पूर्व भागात पावसाचा जोर आहे. वीस तारखेलाही घाटमाथ्यावर आणि पर्जन्यछायेच्या प्रदेशात जोरदार पाऊस आहे. वाऱ्यांची दिशा पूर्वेकडून आहे. बंगालच्या उपसागरातून वातावरण बनतंय आणि या दोन्ही वाऱ्यांचा म्हणजे बंगालच्या उपसागरातून आणि अरबी समुद्रातून येणाऱ्या वाऱ्यांचा मिलाप हा घाटमाथ्यावर होतोय पर्जन्यछायेच्या प्रदेशात, त्यामुळे पावसाचं प्रमाण एकवीसलाही असणार आहे. याच भागात पावसाचं वातावरण बावीसलाही असेल. उर्वरित महाराष्ट्रात स्थानिक वातावरण आहे. महाराष्ट्रात पावसाचं सातत्य तेवीसलाही आहे. चोवीस तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढतंय. यामध्ये संपूर्ण पर्जन्यछायेचा प्रदेश, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, मध्य महाराष्ट्र असा पावसाचा जोर आहे. पंचवीस तारखेला या भागात जोरदार पाऊस राहणार आहे, त्यामुळे महाराष्ट्रातला पाऊस एवढ्या लवकर उघडणार नाही. सव्वीस तारखेला मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, कोकण जोरदार पाऊस राहणार आहे. थोडा उत्तर महाराष्ट्रातून पाऊस कमी होईल. सत्तावीस तारखेलाही पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र या भागातून पावसाचं प्रमाण कमी होईल अगदी बीडपर्यंत. मात्र त्या दरम्यान पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण, संपूर्ण घाटमाथा, विदर्भ आणि पूर्व मराठवाडा या ठिकाणी पाऊस राहणार आहे. अठ्ठावीस तारखेला पुन्हा नवीन चक्राकार स्थितीचा प्रभाव महाराष्ट्रावर पडत असल्यामुळे अठ्ठावीसलाही पावसाचं प्रमाण महाराष्ट्रात पुन्हा वाढणार आहे आणि नव्या ताकदीने हा कमी दाब येत असल्यामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस अठ्ठावीसलाही असणार आहे. पुढे तीन चार दिवस अठ्ठावीस नंतरही पावसाचं प्रमाण राहील, कारण ही चक्राकार स्थिती महाराष्ट्राच्या दिशेने सरकते आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.